गुड मॉर्निंग सर्वांना. आत्ता आम्ही निघालो होतो श्री क्षेत्र सोनारी येथे. आमचं कुलदैवत आहे श्री कालभैरवनाथ. तर तुमचं कोणतं कुलदैवत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. सकाळ सकाळी 7-7:30ला निघालो होतो, त्यामुळं लवकरच म्हणजे अगदी 10-10:30पर्यंत आम्ही तिथं जाऊन पोचलो. आणखीन देवांची महापूजा चालली होती, त्यामुळं आतलं काही मंदिरातलं शूट केलं नाही मी.
काळभैरवनाथाचं चांग भलं, घोड्यावरच्या देवाचं चांग भलं, काळभैरवनाथाचं चांग भलं.
तुम्ही जर कधी सोनारीला गेला असाल तर तुम्हाला माहिती आहे तिथं किती माकडं आहेत म्हणून. अगदी प्रसादाची पिशवीसुद्धा खूप हातात जपून ठेवावी लागते. आणि अशी प्रथा आहे इथं की गुलाल आणि खोबरं हे गेल्यानंतर मंदिरावरती उधळतात म्हणून आहो आणि जे छोटे दीर होते ते गुलाल आणि खोबरं जे आहे ते मंदिरावरती उधळत होते. इतकी इथं माकडं आहेत आणि खरंच इथं आई आणि पिलांची माया दिसून येते. अगदी पावलोपावली ती खोबरं उचलायची, खायची आणि परत पिलाला म्हणजे उतरवायची आणि परत खाऊन झालं की उठून जाताना ती लगेच उचलून अशी एका हाताने पोटाशी त्याला चिटकवायची. इथं दिसलंच असेल तुम्हाला. इथं आता आहो तुम्हाला निळ्या शर्टमध्ये आत जाताना दिसतात आहे ना, तिथंच एक खाली थोडंसं असं जमिनीत उतरून ना देवीचं मंदिर आहे. जेव्हा कधी तुम्ही सोनारीला जाल ना तेव्हा इथं जाऊन नक्की दर्शन करा. असं म्हणतात की तिथं जाऊन खाली दर्शन नाही केलं तर सोनारीचं दर्शन जे आहे ते अर्धवट असतं. म्हणून जर माहिती नसेल तर नेक्स्ट टाईम जर तुमचं कुलदैवत ते असेल तर करा.
साहेब पेड्याचंच की.
इथं आता तुम्हाला समोर चालत असताना देवाचा रथ सुद्धा दिसतोय आणि तो रथाची दोरी वगैरे आम्ही हलवली, ते तुम्हाला मिनी व्लॉगमध्ये बघायला भेटेल. त्यामुळं मिनी व्लॉग सुद्धा अपलोड करते, तर नक्की बघा.
आता मस्त देवदर्शन. आता कुठे जायचंय आपल्याला? घरी. लवकर आल्यामुळे खडं काय टोचते ते, लवकर आल्यामुळे लवकर छान असं देवदर्शन झालं.
चला मग आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.